नुकतंच आत्ता आपले महापालिका आयुक्त साहेब यांनी जे आरक्षण सोडत जाहीर केलेली आहे, ह्या जाहीर केलेल्या आरक्षण सोडतीबद्दल सर्वप्रथम मी आयुक्त साहेबांचं अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे प्रभाग वीस ह्या प्रभागातनं मी मोहसीन शेख इच्छुक म्हणून नगरसेवक पदासाठी पुन्हा प्रयत्न करत आहे. तरी आज जे आरक्षण सोडत झालेलं आहे, हे आरक्षण सोडत अतिशय व्यवस्थित झालेलं आहे. आणि प्रभाग जे आहे आमचं प्रभाग नंबर वीस हे दोन प्रभागांना मोडून एक प्रभाग झालेला आहे. प्रभाग वीस आणि प्रभाग एकवीस जुनं जे होतं त्यांना मोडून आता एक प्रभाग झालेला आहे, प्रभाग वीस. याचा अर्थ असा आहे की हा जो प्रभाग आहे हे कोणासाठीही मूळ प्रभाग किंवा हे माझं बालेकिल्ला असं कोणीही समजून घेण्यासारखं प्रभाग झालेला नाही आहे. हा प्रभाग जे आहे नवीन पद्धतीने झालेला आहे, हा ग्राउंड नवीन आहे. तर मी प्रभागातील सर्व जनतेला एक आवाहन करू इच्छितो की हा प्रभाग ज्या पद्धतीने नवीन स्वरूपामध्ये समोर आलेला आहे आणि प्रभागात काय विकास झालेला आहे हे प्रभागातील दोन्ही प्रभागातील जे आता एक प्रभागामध्ये आहेत ह्या प्रभागातील नागरिकांना हे कळून चुकलं आहे की इथं विकास काय झाला आहे का नाही झाला आहे. तर ह्याच्या पुढं येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी प्रभागातील जनतेला एक आव्हान करू इच्छितो की आपल्या प्रभागाचा जर विकास करायचा असेल तर बदल हवा असेल तर चेहरा नवा निवडावा लागेल. तर यावेळेस युवकांना प्रभागातील नागरिकांनी संधी द्यावी असं मी प्रभागातील नागरिकांना आव्हान करतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्रभाग रचना झालेली आहे आणि आरक्षणसुद्धा अतिशय व्यवस्थित झालेलं आहे. तर मी नागरिकांना परत एकदा एक आव्हान करतो की तुम्ही विचारपूर्वक आपलं मतदान जे आहे विचारपूर्वक मतदान करावं. कोणतंही जुनं किंवा ज्यांना आपण आजपर्यंत एक चार चार पाच पाच टर्म संधी दिलेली आहे अशा लोकांना आपण त्यांची जागा दे दाखवण्याची ही वेळ आहे. कारण आजपर्यंत प्रभागामध्ये प्रभाग वीसमध्ये नई जिंदगी परिसरामध्ये काय विकास झाला आहे हे स्थानिक लोकांना त्यांना सगळ्यांना माहीत आहे की आपल्या प्रभागामध्ये विकास झालेला नाही आहे, कसल्या प्रमाणाचे आपले रस्ते आहेत, क काय अडीअडचणी आहेत, ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम आहेत, हे सर्व जर व्यवस्थितपणे सोडवायचे असतील तर आपल्या प्रभागाचा विकास करायचा असेल तर यावेळेस नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात यावी, युवकांना संधी देण्यात यावी. तर आपणाला एवढंच आवाहन करतो की बदल हवा असेल तर चे चेहरा नवा निवडावा लागेल. धन्यवाद.